PCMC's व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या निवड चाचणीचं यंदा 15 ते 23 एप्रिल दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे.
राज्यातील विविध वयोगटातील क्रिकेट खेळाडूंना पुण्यातील PCMC's व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या निवड चाचणीचे मोठ्या प्रमाणात वेध लागून राहिलेले असतात. या अकॅडमीत निवड होणं अथवा संधी मिळणं हे प्रत्येकाचंच एक स्वप्न असतं. यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो आणि या निवड चाचणीची आतुरतेनं वाट देखील पाहत असतो. दरम्यान यंदाच्या वर्षी अर्थात सन 2025-26 या हंगामासाठी दिनांक 15 ते 23 एप्रिल 2025 दरम्यान दुपारी 1:30 ते सायंकाळी 6 या वेळेत पुण्यातील राजीव गांधी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, थेरगाव, पिंपरी चिंचवड इथल्या PCMC's व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या मैदानावर विविध वयोगटांसाठी निवड चाचणीचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी इच्छुक खेळाडूंनी पांढरा क्रिकेट गणवेश, क्रिकेट किट अर्थात आपलं क्रिकेट साहित्य, जन्मतारखेचा मूळ दाखला आणि आधार कार्डसह उपस्थित राहण्याचं आवाहन अकॅडमीच्या वतीनं करण्यात आलं आहे. या निवड चाचणी अंतर्गत दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी दिनांक 1 सप्टेंबर 2003 ते 31 ऑगस्ट 2007 दरम्यान जन्म झालेल्या 23 वर्षाखालील मुलांची निवड चाचणी होणार आहे. दिनांक 16 एप्रिल रोजी 19 वर्षाखालील मुलांची, ज्यांचा जन्मदिनांक 1 सप्टेंबर 2007 ते 31 ऑगस्ट 2010 दरम्यान झाला आहे, त्यांची निवड चाचणी होणार आहे. तर दिनांक 17 एप्रिल रोजी 16 वर्षाखालील मुलांची निवड चाचणी होणार आहे, ज्यांचा जन्म हा 1 सप्टेंबर 2010 ते 31 ऑगस्ट 2012 दरम्यान झाला आहे. दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी 14 वर्षाखालील मुलांची, ज्यांचा जन्म हा 1 सप्टेंबर 2012 ते 31 ऑगस्ट 2014 दरम्यान झाला आहे, त्यांची निवड चाचणी होणार आहे. दिनांक 22 एप्रिल रोजी 12 वर्षाखालील मुलांची निवड चाचणी घेण्यात येणार आहे, ज्यांचा जन्म हा 1 सप्टेंबर 2014 ते 31 ऑगस्ट 2017 दरम्यान झाला आहे. दरम्यान दिनांक 23 एप्रिल रोजी 15 ते 19 वर्षांपर्यंतच्या मुलींची निवड चाचणी होणार आहे, ज्यांचा जन्म हा 1 सप्टेंबर 2006 ते 31 ऑगस्ट 2013 दरम्यान झाला आहे, त्यांची निवड चाचणी होणार आहे. या संधीचा जास्तीत जास्त खेळाडूंनी लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक 9767729020 वर संपर्क साधावा, असं आवाहन PCMC व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं करण्यात आलं आहे.